सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट या दिवशी वेशांतर करून महाराज आणि इतर साथीदार बादशाच्या हातावर तुरी देऊन आग्र्यातून नैसटले ंत शुराता शूर विराचा वीर धीर गंभीर ज्ञानिक बिराजे चहुमुलकींका वाजे श्रोत्र शंभुराजे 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 अलवार हाती तलवार सिंहची झेप राजबिंडा भगवा झेंडा राजबिंडा भगवा झेंडा शूर सुकुमार धर्मता दीप चंद्रमासा उजेडतवकडे वाजती चौकडे यश कीर्तिते यश कीर्तिते अर माता रक्षण करत पांगली वार्त रत्न धरतीते रत्न धरतीते शौर्याला वंदन मार्जे शिवचंद्रशेठ येताच, महाराजांनी दिल्लीत झालेल्या अपमानाचा बदला म्हणून तहात दिलेले सर्व किल्ले पुन्हा मिळवण्याची रणनीती आखली ही बातमी औरंगजेबाच्या कानावर पडली आणि त्यामुळे तो आणखीनच चावताळला आणि त्याने दरबार बोलावला मुकलम हिंदुस्तान फतेह करने का जज्बा रखते हैं हाँ हाँ हम हिंदुस्तान फतेह करेंगे कहते हैं कि दखनिया सरजमीन को मुगलिया परचम से ढक दे बरापा, बरापा। और ये शान उदय भान और शान शौकत का चेहरा हम तुम्हें सौंपते हैं हम तुम्हें इसका जिस तरह उतर हिंद का पाया है तख्त दिल्ली उसी तरह दखन हिंद का पाया रहेगा उदयवान हम उदयवान हम तुम्हें इस सदा का सुविधा किले का सुविधा बनाते है ये जिम्मेदारी हम तुम्हें सौंपते है ओके आका मैं इसे बहुत निभाऊंगा जो भी सामने आएगा उसे मैं मार डालूंगा हुकुम आका आपने हुकुम। को हुजूर आपने सुबेदार को किले दाग तो बना दिया मगर वो है तो हिंदू ही ना कहीं वो शिवा से मिल गया तो उसने बाजी तो पलट दी तो वही तो चाल चली है हमने अब तुम देखो कैसे हिंदू हिंदू को काटेगा बा पुढे काय करायचं ठरवले आऊ साहेब आम्ही विचार करतो आहोत की स्वराज्याच्या कारभाराची विस्कटलेली घडी पुन्हा बसवावी होय बसवावीच लागणार पण इतक्यात कोंढाणा पाहिलात का शिवबा त्या वरच ते मुघलांचं निशाण आम्हाला स्वस्थ बसू देत नाहीये स्वराज्य सुरक्षित ठेवायचं असेल तर कोंढाण्यासारखा बळकट किल्ला आपल्याला घ्यायलाच हवाय शिवबा होय आऊ पुढच्या एका मासात आम्ही स्वतः झुंजा देऊ आणि कोंढाणात तुमच्या चरणाशी वाहू अरे वा भले सुभेदार सुभेदार नाही तुमचा तान्या मुजरा राज आम्ही नसताना कंच्या मोहिमेची तयारी चालली म्हणायची कस काय येणं केलं सुभेदार राजा ते रायबाच्या लग्नाचा अवतांयला आले होई की नाही तानाजीराव ताना रायबाचं लग्न आणि कशापाई झुंज द्यायची म्हणतो मॅ ताना मोहिमा होतच राहते तुम्ही लग्नाची तयारी करा काहीही कमी पडता कामा नये आमच्या नातवाचं लग्न हे ध्यानात ठेवा कोंदाणा आम्ही शिवबांना घ्यायला सांगितलंय ते करतील मोहीम फक्ते तुम्ही घरच्या लग्नाकडे लक्ष लग द्या भाऊसाहेब हो राजा तिकडं मोहिमेत अंगावर वार घेणार आणि आम्ही इकडे लग्नात वर बघ म्हणून मिरवय नाही तानाजी राव अहो या आधी बाजी काका पासलकर मुरार बाजी बाजी प्रभू शिवा काशीद यांच्यासारखे पराक्रमी वीर आम्ही गमावले नाही आता आम्हाला आमच्या सुरक्षेसाठी तुमच्यासारख्या सारख्या वीरांचे प्राण पणाला लावायचे नाहीये धनाशीराव आई भवानी न करो पण उद्या या मोहिमेत काही बर वाईट झालं तर कुठे शोधायला जाऊ आम्ही दुसरे तानाशीराव नका फिकर करू राज शंभू महादेवाच्या समोर जावा तुमच्या सोबत स्वराज्याची शपथ घेतली ना तवाच यो प्राण तुमच्या पायाशी व्हायला वाटा अव तुमच्यासारखं मैत्र गावायला राज लहानपणी लढाईचा खेळ खेळता खेळता माझ्या सारख्या शिपायाच्या हातात तलवार बळ देऊन कधी या ताण्याचा सुभेदार ताराजी केलात कळलं बी नाही हो राजा आज पतूर लई केलं तो तुम्ही सवंगड्यासाठी पण राजा आज आज आपल्या मैत्रीची आण आहे तुम्हाने नाही म्हणू नका हो पण तानाजी राव रायबाच लग्न ते काय बी नाही राज कोंढाण्याचं पान म्याच उचलणार आता आधी लगीन कोंढाण्याच आणि मग माझ्या रायबाच हर हर से किल्लेदार उदयबान हुकुमसा ते आपल्या राळात आले आहेत आणि ते समद्यासनी बोलना रायती तरी समद्यांनी बाहेर या हो बाहेर या देखो मुझे कुछ नहीं कहना मुझे बस इतना करना है कि शिवा की मदद करना बंद कर दो और बादशाह औरंगजेब की सेवा करो उनका हुक्म मानो अगर किसी ने कुछ गड़बड़ी की तो उसका अंदाज मौत होगा मौत सुन लिया सबने मुद्रा नहीं।, नहीं।, नहीं किया

डोणगिरीच्या कड्यावर कुणी बी नाही नाहीगिरीचा कडा म्हणजे भली मोठी खिंड आणि खनदाट जंगल नाही तानाजीराव गडाच्या पायऱ्या चढाव्यात इतका सोपा नाहीये तो कडा तर राज माझ्याकडे गड़ दोन गडी आहेत बंधू असं सफा सफा कडा ऐकून वर जाते आणि धोर टाकते बघा पण सूर्याची काळजी घ्या गिम सावध होता कामा त्याचा बंदोबस्त का अष्टमीच्या दिवशी महादेवाचा रावळाजवळ कार्यक्रम आहे तर तानाजी कडा येऊन वर येईपर्यंत गुंतून ठेवतो की नाही बघा झालंच की मग राज गड घेतला की सूर्याची झुंजार माचीवर इजयाची होळी पेटवल मग तुमची पावलं गाड्याला लागू द्या महादेवाला अभिषेक करून करू की साजरी अष्टमी काय म्हणता गाड्या कुलवंत शुराता शूर विराचा वीर धीर गंभीर ज्ञानिक बिराजे डंका वाजे श्रोत्र शंभुराजे श्रोत्र शंभुराजे शंभुराजे शुभम शुभम मनासे जाच अलवार हाती तलवार शिवजी झेपा राजबिंडा भगवा झेंडा राजबिंडा भगवा झेंडा शूर सुकुमार धर्मता दीप चंद्रमा साजे शुभाव, शुभाव, शुभाव। ये चलो आ जाओ आ जाओ धीरे धीरे चलो धीरे धीरे चलो कोई सुन ना ले मैप निकालो मैप निकालो ताना जी चलो यहाँ से मैं ऊपर जाऊंगा दौड़ डालूंगा फिर तुम नीचे नीचे तुम ऊपर आना चलो ऊपर चलो चढ़ने की कोशिश करो धीरे धीरे करो, करो कोई सुन ना लेंगा ऊपर या चुप जाओ चुप जाओ मारो इनको चढ़ो ऊपर आ जाओ काट डालो इनको जो मिलेगा उसको काट डालो ताजी काटो किसी को नहीं छोड़ना है यहाँ पे सबको मार डालो तो सुविधार भी आएंगे अभी जगमग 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 किसी को नहीं छोड़ना है मारो ताना जी ऊपर चढ़ो आप सुबेदार। <laughs> ताना जी तुम्हें तो मारूंगा ही और वो वो तुम्हारा सिवा उसको पकड़ कर घसीट कर आलमगीर के सामने लेके जाऊंगा <laughs> भान्या। माती जन्माला आला हे महाराणा प्रताप महाराणा संग्राम सिंग महाराणा रतन सिंग अशा मोगलांशी लढणाऱ्या महावीराच्या माती जन्माला येऊन शिवाजी राजांसारखा सूर्य बुडवाला निघाला <laughs> हात राजांचं आणि भगव्याचं रक्षण कराया आम्ही मराठी छातीचा कोट करून आहोत तुझ वंगाळ हात भगव्याशी पोचे पतूर उकरून टाकू आम्ही ताना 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 तारा ताना, ताना सुजयजी गंजी पेटवा गंजी पेटवा गंजी पेटवा सुजयजी ताना राज कुठे आमचे तानाशिराव राज तुमच्या समोर लई लांबर चालत आलो नाही ताला नाही येतच अरे आम्ही आहोत अरे बघत काय बसलाय वैद्य बोवा बोलवा में में आता ही तो, था <laughs> <थारा थारा। laughs> <Language> स्वराज्याचं स्वप्न पाहिलंय ते तुम्हा सगळ्या सवंगड्यांच्या सभेत तुमच्या शिवाय मिळणार असेल तर आम्हाला स्वर्गाच इंद्रपद ही नको आणि तुम्ही सवे असाल तर या सह्याद्रीचा काळा कातळ सुद्धा आम्हाला सिंहासना सारखा कातळ कर... कातळ कशा का पाहिजे राज मला तर तुम्ही सह्याद्रीच्या राजासारखं वाटतं आणि समस्त राजे तुमच्या सामने मान झुकून उभ्यात राज तुम्ही मजा मला वाटतं राज तुम्ही आज समुद्र पृथ्वी तलाव राज्य करा सिंहासनाचं पाहुल पण त्याआधी आमच्या पुतण्याचं लग्न आहे हे ध्यानात राहू द्या तानाजीराव स्वतःला जपा बाजी प्रभू मुरारबाजी यांच्या प्रमाण झुंज गाजवा पण तान्हाजीराव काहीही झालं तरी परत म्या जाऊन जाऊन कुठं जाणार या देहात प्राण आहे तर ताण्या मैत्रीणी जसं प्रभू रामचंद्र बर हनुमताच श्रीकृष्ण भर सुधामाच तस शिव राजांवर या ताण्याचं नाव हजारो वरीस घेतलं जाईल मग राजा मेलो तरी बेहत नाही तानाशिवा असं बोलू नका सुभेदार <laughs> सुभेदार आमचा सुभेदार गेला तानाजी तानाजी तुम्ही खूप लढला तानाजी गड आला पण सिंह गेला गड आला पण सिंह गेला आमचा तानाजी तुम्हाला बोललो होतो तानाजी गड आला पण सिंह गेला आमचा आमचा तानाजी गेले तानाजी तुम्ही आम्हाला सोडून गेला तानाजी जातो आता कुंटाला